त्यात दोन तीन प्रकारच्या उपाययोजना आहेत. जसं आता आठ तालुक्यामध्ये अशी दोनशे एक्क्याण्णव गावं आहेत ज्या ठिकाणी आम्ही तीन महिन्याचा धान्यसाठा पुरवठा त्या ठिकाणी करून ठेवत असतो, जेणेकरून कुठल्याही तिकडे धान्य नाही अशी अवस्था येणार नाही. त्यामध्ये जु जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे धान्य त्या आठ दिवसात त्या ठिकाणी पोहोचणार आहे. दोन महिन्याचा धान्यसाठा त्या ठिकाणी ऑलरेडी या आम्ही यापूर्वी दिलेला आहे आणि राहिलेला एक महिन्याचा धान्यसाठा या आठ दिवसात जाईल. सोबतच नवसंजीवन योजनेमध्ये जे संपर्क आणि रस्ता असे खंडित होणारे एकशे बारा गावं आहेत, या ठिकाणी महिलांची, ज्या गरोदर महिला आहेत त्यांची सुरक्षित प्रसूती व्हावी यासाठी एक ए एन सी कॅलेंडर आम्ही दरवर्षी तयार करत असतो. हे कॅलेंडरसुद्धा या दोन दिवसात आमचं तयार होऊन जाईल आणि जेणेकरून या गरोदर मातांची विशेष काळजी घेऊन त्यांना सुरक्षित प्रसूतीबाबत सर्व व्यवस्था करण्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. आपल्या जिल्ह्याचंच वैशिष्ट्य असं आहे की आपल्या जिल्ह्यात पाऊस पडो ना पडो, म्हणजे अगदी लख्ख सूर्यप्रकाश असला आठ दिवस तरी आपला जिल्हा कट ऑफ होतो. कारण ह्या जिल्ह्याला ज्या चारी बाजूनी नद्यांचा वेढा आहे, चारी दिशाने जो नद्यांचा वेढा, त्यामुळे कुठेही जरी पाऊस झाला, म्हणजे अगदी बालाघाटमध्ये पाऊस झाला असेल किंवा खाली साऊथमध्ये पाऊस झाला असेल, तर इतर नद्यांच्या ज्या महापुरामुळे या जिल्ह्याची बॅकवॉटरची समस्या निर्माण होते. त्यामुळे हा बॅकवॉटरचा पूर आहे. पुरामुळे नुकसान होणारे जिल्हे म्हणजे गावं किंवा तालुके फार कमी आहेत. मॅक्झिमम आपला जो प्रॉब्लेम आहे हा बॅकवॉटरचा आहे आणि त्याच्यामुळे आता हे हळूहळू एकेका म्हणजे सर्व ठिकाणी पुलांचे कामं सुरू झालेले आहेत, तर ते पूर्ण व्हायला काही वेळ लागेल, तोपर्यंत मात्र हा प्रॉब्लेम नक्की राहणार आहे. त्या दृष्टीनेच आमचं सर्व नियोजन सुरू आहे की अशा ज्या बॅकवॉटरने अफेक्टेड होणारे गावं असतील तिथे आधीच दवंडी देणे, स सगळ्या सूचना देणे, सर्व जी काही पूर नियंत्रण व्यवस्था त्या ठिकाणी कामाला लावणे आणि समजा तसा प्रॉब्लेम झालाच तर लोकांचं त्या ठिकाणून तात्काळ इव्हॅक्युएशन करून त्यांना सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करणे त्या काळामध्ये ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. आणि आम्ही त्या त्या दृष्टीने आमची सोळा तारखेलाच पूर नियंत्रण आणि पावसाळी परिस्थितीच्या बाबतीत या महिन्याच्या सोळा तारखेला सभा पण झालेली आहे आणि आम्ही सगळी ती कारवाई करतो आहे.